Maharashtra Rashtrawadi Congress nationalist trade union फेडरेशनच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची निवड करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नॅशनलिस्ट ट्रेड युनियन फेडरेशनच्या कामगार सेलचे अध्यक्ष शिवाजी खटकाळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व शहर आणि जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी केंद्रीय फेडरेशनचे अध्यक्ष शब्बीर विद्रोही यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत केंद्रीय अध्यक्ष शब्बीर विद्रोही आणि प्रदेश कामगार सेलचे अध्यक्ष शिवाजी खटकाळे यांनी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची प्रदेश उपाध्यक्षपदाचं नियुक्तीपत्र देऊन निवड केली आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
महामंडळ स्थापन करावा यासाठी देखील आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेले आहे. आपलं सरकार असताना देखील दिलेले आहे, सरकार गेल्यानंतर सुद्धा दिलेले आहे. कुठल्याही लोकांनी लक्ष घेतलेलं नाही आणि कामगार सुद्धा आपल्या पक्षाकडे मतदान करण्यासाठी प्रत्येक विभागामध्ये फिरत असतात. प्रत्येक नागरिक लोक मला विचारतात, आपल्या कामगारांचे काय झालेले आहे, किमान वेतन का मिळत नाही, यंत्रमाग कल्याणकारी महामंडळ का स्थापन होत नाही, असे अनेक तक्रारी आहेत. प्रदेशांनी लक्ष देऊन आमच्या कामगारांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळायलाच पाहिजे यासंबंधी गंभीर दखल घ्यावा. तसेच प्रदेशाकडून माननीय शिवाजीभाऊ खटकाळे साहेब यांना विधान परिषदेत घेण्यात यावा आणि 288 जागा आहेत महाराष्ट्रामध्ये, किमान 5 जागा कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना देण्यात यावा ही आग्रहाची मागणी करीत आहोत.
डॉक्टर गोवर्धन सुंचू यांची महाराष्ट्र राज्य ट्रेड युनियनच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्यानं शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria, माजी महापौर नलिनी चंदेले, माजी महापौर महेश गादेकर, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, सेवादल अध्यक्ष चंद्रकांत पवार, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, माजी नगरसेविका रेखा सपाटे, मनीषा माने यांनी अभिनंदन केलं.